Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. अक्कलकोट प्रतिनिधी. अटल प्रतिष्ठान अक्कलकोटच्या वतीने विविध योजना आणि उपक्रम उत्साहात संपन्न. देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अटल प्रतिष्ठान अक्कलकोट यांच्या वतीने भव्य आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, ई-श्रम कार्ड मोफत शिबिर हे सर्व अभियान जनतेसाठी मोफत ठेवण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते मल्लिनाथ स्वामी, प्रमुख अतिथी नगरसेवक मिलन कल्याणशेट्टी, नागराज कुंभार, ऋतुराज बंटी राठोड, शबाब कोरबू, हिरेमठ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. अटल प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवशंकर स्वामी यांनी प्रास्ताविक मनोगतात बोलताना म्हणाले की अटल प्रतिष्ठानचा हा पहिला कार्यक्रम आम्ही अटलजींच्या जयंती दिनाचे औचित्य साधून सुरुवात करीत आहोत. त्यांचे समग्र विचारांना डोळ्यासमोर ठेवून सर्व कार्यक्रम, विविध समाजभिमुख उपक्रम आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करणार असल्याचे मत स्वामी यांनी मांडले. तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते मल्लिनाथ स्वामी यांनी अध्यक्षीय भाषणात अटल प्रतिष्ठानच्या वतीने जनतेसाठी घेण्यात येत असलेले उपक्रम जनतेसाठी फायद्याचे असून त्याचे उपयोगी गरजू जनतेने करून घ्यावे व अटलजींनी आपल्या आयुष्यात आजीवन संन्यास राहून भारतातील वंचित आणि पीडित घटकांसाठी कार्य केले आहेत. यामुळे अटल प्रतिष्ठान वतीने सुरुवात केलेल्या उपक्रमाचे उपेक्षित घटकास उपयुक्त ठरणार आहे. म्हणून मी अटल प्रतिष्ठानच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो असे मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमात शेकडो लोकांनी आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी आणि श्रम कार्ड शिबिरात सहभागी झाले. या कार्यक्रमासाठी राहुल वाडे, अजय साखरे, धनराज पाटील, महादेव बिराजदार, विशाल बावडे, बसवराज स्वामी, प्रसन्न गवंडी आदींनी परिश्रम घेतले. त्याप्रसंगी कृषी लोणारी, प्रशांत कलशेट्टी, अमोल गराड, विश्वजित हिरेमठ, हिरियाल गुरु हडपड, अमर कलशेट्टी, राजीव अचलेर, बंडया स्वामी, प्रमोद मोरे, ओंकार वाघमारे, राज मद्रीकर पाटील परिसरातील जनता उपस्थित होती.
करणं मला उचित वाटत नाही. फक्त का माझं एवढंच काम आहे की का ना त्यांचं जे तेवत ठेवलेलं, त्यांनी जे अजरामर असं कार्य केलेलं आहे ते का ना आपल्याला तेवत ठेवायचं आहे. त्यांचे विचार आज मला खरोखरच अभिमान आहे की शिवशंकरने का ना त्याचं का ना त्यांच्या नावानं का ना एक प्रतिष्ठापन स्थापन करून आता त्यांच्या प्रास्ताविकमधून त्यांनी उल्लेख केलेला आहे ठीक आहे ना, जनतेचे सर्वसामान्य जनतेचं शेवटच्या क्षणापर्यंत जाणाऱ्या जनतेचं का ना सेवा करायचं आणि का ना हेच का ना अटलजींचं का ना संस्कृती होते, अटलजींचं का ना ते ध्येय होतं आणि त्यांनी का ना पार पडलेले आहेत. जे काही त्रुटी होते आज का ना मोदीजींनी का ना त्याचं वाटचाल सुरू केलेलं आहे, सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं आहे, सर्वसामान्य गरीब जनतेसाठी का ना आज मी इतर योजनेबद्दल सांगत नाही, का म्हणजे योजना हे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. पंतप्रधान आवास योजना असू दे, सर्वसामान्य जनतेला का ना आरोग्य सेवेचं का ना मोफतमध्ये का ना आरोग्य सेवा सुद्धा देतात. अनेक काय ना गोष्टी अनेक ना मोदीजींनी का ना आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. आम्हाला एकच आहे, आपला देश एक
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.